2025 पर्यंत शनीचा कुंभ राशीत दुर्मिळ राजयोग, या तीन राशी ठरतील लकी, एकामागोमाग मिळतील लाभाच्या संधी. शनी कुंभ राशीत असल्या कारणाने शश राजयोग निर्माण झाला. ज्योतिष शास्त्रात शश राजयोगाला फार चांगला राजयोग मानला आहे. हा राजयोग पंचमहापुरुषांमध्ये एकच मानला गेला आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार सर्व ग्रहांच्या राशींमध्ये शनी आणि गुरुचं राशींमध्ये होणारं संक्रमण फार महत्वाचं मानलं जातं. गुरु ग्रहाला ज्योतिषशास्त्रात भाग्य, लग्न आणि सुखाचा कारक मानला जातो, तर शनी ग्रहाला न्यायदेवता आणि क्रूरतेचा देवता मानण्यात आला आहे. सर्व ग्रहांमध्ये शनी सर्वात मंद गतीने चालणारा ग्रह आहे. शनीने एक राशीत प्रवेश केल्यानं तब्बल 2.5 वर्षांच्या कालावधीनंतर तो आपलं राशी परिवर्तन करतो. अशा प्रकारे सर्व राशींचं राशीचक्र पूर्ण करण्यासाठी शनीला तब्बल 30 वर्षांचा कालावधी लागतो. शनी सध्या आपली मूळ रास कुंभ राशीत आहे. शनीचं कुंभ राशीतून मीन राशीत संक्रमण 2025 मध्ये होणार आहे. शनीच्या कुंभ राशीत स्थित असल्या कारणाने शश राजयोग तयार झाला. यामुळे अनेक राशींना पुढचे काही दिवस लाभ होणार आहे. 1. वृषभ रास. शश राजयोग तयार झाल्याने वृषभ राशीला 2025 पर्यंत कोणत्याच संकटांचा सामना करावा लागणार नाही. तुमच्या कुंडलीत हा शश राजयोग 10व्या स्थानी स्थित आहे. त्यामुळे तुमच्या करिअरमध्ये कोणत्याच प्रकारचा अडथळा येणार नाही. तसेच चांगले लाभही मिळतील. तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. व्यवसाय, नोकरीत तुमची प्रगती होईल. 2. मकर रास. हा राजयोग तयार झाल्याने मकर राशीला देखील याचा लाभ मिळणार आहे. तुमच्या कुंडलीत राजयोग 11व्या स्थानी स्थित आहे. त्यामुळे 2025 पर्यंत तुम्ही देखील या राजयोगामुळे लाभदायी ठरणार आहात. धन संपत्तीत वाढ होईल. पैशांचे अनेक मार्ग तुमच्यासमोर खुले होतील. उच्च शिक्षणासाठी तुम्हाला परदेशीही जाण्याची संधी मिळू शकते. नोकरदार वर्गावर या दरम्यान शनीची कृपा या राशीवर सदैव असेल. कुंभ रास. शनीच्या कुंभ राशीत असल्या कारणाने शश राजयोग तयार झाला आहे. हा राजयोग तुमच्या लग्न भावात निर्माण झाला आहे. त्यामुळे जोपर्यंत शनी मीन राशीत परिवर्तन करत नाही तोपर्यंत तुम्हाला लाभ मिळणार आहे. तसेच या दरम्यान कुटुंब, नोकरी, करिअर संदर्भात आनंदाची बातमीही मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. डिस्क्लेमर, या लेखात देण्यात आलेली माहिती ही उपलब्ध सामान्य माहितीवर आधारित आहे. हा लेख केवळ माहितीसाठी दिला जात आहे. आमचे चॅनेल या लेखातील माहितीची पुष्टी करत नाही किंवा लेखातील गोष्टींना दुजोरा देत नाही. कोणताही उपाय करण्यापूर्वी किंवा माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी संबंधित विषयातील तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्या. धन्यवाद.